नमस्कार सर, मी सीमा पाटील. आम्ही नगाव, जिल्हा परिषद शाळा नगाव, तालुका पारोळा इथून आलेलो आहे. तर अभिलाल दादा देवरे यांच्या उपोषणाबद्दल माहिती पडलं आणि ते एवढे 7 दिवसापासून विना अन्न पाण्याचे आपल्यासाठी एवढे उपोषण करतायत, तर आपलं पण काम आहे त्यांच्या पाठीशी उभं राहायचं, त्यांचं मनोधैर्य वाढवायचं. ते जर असं एकटे बसून राहिले इथे तर त्यांचं पण स्वतःचं मन कधी ना कधी दुर्बल होतं, मी कोणासाठी करतोय. आम्ही आता इथे आलो, येण्याआधी मी ग्रुपवर तुकाराम बाबांच्या ग्रुपवर पण टाकलं, महाराजांच्या ग्रुपवर, की आम्ही पारोड्याला जातोय, कोणाला यायचंय का? तर लेडीज साधा रिस्पॉन्स द्यायला सुद्धा तयार नाही आहेत सर. मग यांना घरी बसून कोण देणार आहे? कुणामध्ये आता हिंमत लागते उपोषणाला बसायला, सोपी गोष्ट नाहीये. तुम्ही एक उपवास, एका दिवसाचा उपवास 4 टाइम जेवण करून धरतात. तो व्यक्ती अन्न पाण्याचा त्याग करून बसलेला आहे, त्याला पण फॅमिली आहे. आपल्याला आपली फॅमिली, आपली मुलं, आपले बाळं सगळं दिसत आहेत. आपण एक दिवस येऊ शकत नाही. तो व्यक्ती 7 दिवसापासून त्याचे काम धंदा, त्याची फॅमिली सगळं सोडून आपल्यासाठी इथं बसलेला आहे. कायसाठी बसलेला आहे? सरकारला जाग येईल तेव्हा येईल. आज प्रशिक्षणार्थ्यांनी स्वतः जागा व्हायला पाहिजे. दुसरे कोणी लढायचं आणि आपण आयतं आणलेला प्रसाद वाटून घ्यायचा, याला काही उपयोग नाही. दुसऱ्याने लढाई म्हणायचं आणि लांबून म्हणायचं की वा छान करताय, छान करताय. इथे येऊन बघा ना कोण काय करतंय काय नाही करतंय. तुम्ही एक दिवसासाठी हजर राहू शकत नाही आणि तुम्हाला मग सरकार असं आयतं पासून कसं देईल? आता उद्या तिथे मनोज दादांचं उपोषण सुरू आहे, त्यांचा मोर्चा गेलेला आहे आझाद मैदानाला. किती लोक आहेत तिथे? तिथे 4 डोके बघून आपल्याला कोण देणार आहे इथे? आपल्याला ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपली पण संख्या इथे दिसायला पाहिजे. म्हणायला 1,34,000 लोक आहेत, इथे हजर कोण आहे? इथे पाहिजे ना. जेव्हा आपल्याला GR निघेल तेव्हा सगळेजण आस्थापनेत उपस्थित राहणार आहेत, सगळेजण GR निघाल्यावर आपली रिजॉइनिंग करून घेणार आहेत. मग इथे यांना रिजॉइनिंग करण्याआधी तुम्ही का नाही येऊ शकत? एक दिवस नाही काढू शकत त्या व्यक्तीला साथ देण्यासाठी तुम्ही? एक दिवस फक्त यायचं, तुम्ही निदान भेट द्या, काहीतरी त्यांच्या पाठीशी उभे राहा, त्यांच्या फॅमिलीला तर मनोबळ द्या. त्यांच्या फॅमिलीला पण वाटायला पाहिजे की आपल्या घरचे लोक कोणासाठी करतात, ते लोक आहेत त्यांच्यासोबत. त्यांना काय वाटेल, यांच्या कोणीच नाही आणि आमच्या घरची व्यक्ती विनाकारण उपोषण धरते, त्यांची स्वतःची तब्येत खालावली जाते. उद्या त्यांच्या तब्येतीचं जर काही बरं वाईट झालं तर प्रशिक्षणार्थी सुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहणार नाहीये. मी आताच त्या व्यक्तीच्या पाठीशी उभे राहत नाहीये. आता आपण जर त्यांना साथ दिली तर शासन आपली दखल घेणार आहे, नाहीतर एक एक जण उपोषण करेल आणि एक एक जण असं कमेंटमध्ये बोलून काही होणार नाहीये. प्रत्यक्षात या, तुम्ही प्रत्यक्षात त्यांच्या पाठीशी उभे राहा, तेव्हा कुठेतरी सरकार पण दखल घेईल. सरकार पण बघतंय लांबून, फक्त त्यांना कळत नाही असं नाही. आपल्याला वाटतं की सरकारला माहित नाही, सगळं कळतंय त्यांना, ते फक्त लांबून बघून घेतायत. यांची जी ठिणगी पडलेली आहे ती किती किती पेटलेली आहे. जोपर्यंत चांगला मोठा अग्नीचा गोळा उठत नाही तोपर्यंत कोणी विझवायला येणार नाही. मग त्या व्यक्तीचा अंत आपण किती दिवस बघायचा? आपल्याला स्वतःला त्या व्यक्तीची कीव येत नाहीये, सरकारला कधी येणार आहे?
आणि सरकारला पण मला फडणवीस साहेबांना एकच सांगायचं आहे की प्रशिक्षणार्थ्यांकडे असं दुर्लक्ष करून त्यांनी नक्षलवाद्यांचा दुसरा गट तयार नको करायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. आधीच एक गट तुमच्यासाठी डोकेदुखी ठरलेला आहे आणि हा सुशिक्षित गट जर पुन्हा नक्षलवादी बनायला तयार झाला तर मग याला सामोरे जाण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे का? 1,34,000 गुणिले 10,000 केले तर पुढच्या मतदानाच्या वेळेस तुम्ही आमच्याकडे मतदान मागायला येण्याच्या वेळेस विचार केला पाहिजे की आम्ही बीजेपी पक्षाचा विचार करू, याच्यासाठी थोडीफार जागा शिल्लक ठेवा, नाही तर बीजेपी हा पक्ष आमच्या मनातून पूर्णतः उठून जाणार आहे. नुसता बीजेपीच नाही तर बीजेपी पक्षाला जो पक्ष सहकार्य करेल त्या पक्षाला सुद्धा आम्ही सहकार्य करणार नाही, एवढंच मला म्हणायचं.